अचलपूर तालुक्याअंतर्गत येणाऱ्या ग्राम शिंदी बुद्रुक येथील अपाले लेआउटमध्ये काही लोकांनी अतिक्रमण केल्याची तक्रार चार वर्षापूर्वी येथील रहिवासी नरेंद्र भगत यांनी केली होती. त्यावर ग्रामपंचायत प्रशासनाने अखेर हे अतिक्रमण काढले आहे. शिंदी बुद्रुक येथील रहिवासी नरेंद्र भगत यांनी घरासमोरील रस्त्यावर काही लेआउट धारकांनी अतिक्रमण केल्याने रहदारी करणे अत्यंत कठीण होत असल्याची तक्रार चार वर्षापूर्वी केली होती. परंतु अतिक्रमण काढण्यास ग्रामपंचायत प्रशासन टाळाटाळ करीत असल्याने भगत यांनी ग्रामपंचायत कार्यालयासमोर उपोषण केले होते. यावेळी तत्कालीन गटविकास अधिकारी जयंत बाबरे, सचिव योगेश्वर उमक आणि ठाणेदार सतीश आडे यांनी अतिक्रमण त्वरित सर्व प्रशासकीय कारवाईनिशी व पोलीस संरक्षणात काढण्यात येईल असे आश्वासन देऊन सोडले होते. परंतु मध्यंतरी काळात कोरोना महामारीमुळे लॉकडाऊन असल्याने प्रकरण लांबले आणि अतिक्रमण काढण्यास काही कारणास्तव ब्रेक लागला. तरीही तक्रारदार नरेंद्र भगत यांनी सतत पाठपुरावा करीत प्रशासनास सदर अतिक्रमण काढण्यास भाग पाडले. अतिक्रमण काढताना PATHAROT पोलीस स्टेशनचे ठाणेदार सचिन जाधव, तहसीलदार सरपंच रजनी गजभिये, सचिव बाळासाहेब ठोकणे, ग्रामपंचायत सदस्य समाधान गाडगे, मधुकर इंगळे, रोशन काविटकर सह गावकरी उपस्थित होते. सदर अतिक्रमण काढल्याने परिसरातील लोकांनी समाधान व्यक्त केले आहे. नितीन दुर्बुडे, विदर्भ न्यूज, PATHAROT.